नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस एस सी मार्फत एम टी एस आणि हवालदार ह्या पदांसाठी एक्झामचं स्ट्रक्चर किंवा वेळापत्रक जाहीर होणार आहे. फॉर्म लवकर सुटणारे. तुम्ही जर या पदासाठी एक्झामची तयारी करत असाल तर यासाठी दिव्यांग कॅटेगरीतले उमेदवार इथे पात्र आहे का, या संदर्भातले प्रश्न मागील काही व्हिडिओमध्ये विचारण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिव्यांग उमेदवार, कोणते दिव्यांग उमेदवार ह्या पदासाठी पात्र आहे, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी ignite academy कडनं आपण ही बॅच चालू केलेली आहे, ज्याची फी फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. ही पूर्ण टीम तुम्हाला या बॅचमध्ये S S C M T S आणि हवालदार या पदासाठी लागणारा अभ्यासक्रम शिकवतो. पाठीमागील वर्षातले पी वाय क्यू आणि एम सी क्यू कसे सोडवायचे, कसं टॅकल करायचं याचं पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या लेक्चरच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर या बॅचमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सराव टेस्ट उपलब्ध आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूमध्ये बघता येणार आहे. यासाठी ignite academy च्या ॲपला डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती. तर या मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी दोन हजार तेवीसची ही नोटीस आहे. दोन हजार तेवीससाठी ही जागा आल्या होत्या. दोन हजार तेवीसमध्ये दोन प्रकार जागा ही होती, नॉन टेक्निकलची एम टी एस म्हणजेच multi tasking staff आणि हवालदार या पदासाठी. यामध्ये दोन डिपार्टमेंट आहेत, सी बी आय सी आणि C B N. C B N म्हणजेच सेंट्रल ब्युरो ऑफ नार्कोटिक्स आणि सी बी आय सी म्हणजे Central Branch of Income Tax आणि कस्टम, अशा दोन वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी एक्झाम झाली होती दोन हजार तेवीसमध्ये. त्याचं नोटिफिकेशन समोर ठेवलं आहे. तर कोणते दिव्यांग याला पात्र आहेत बघा. पहिले बघूया आपण multi tasking staff साठी, एम टी एस म्हणतो आपण त्याला, यासाठी कोण पात्र आहे तर त्यामध्ये multi tasking staff मध्ये नॉन टेक्निकल म्हणतो आपण त्याला. बघा, जे दिव्यांग असे ज्यांना हे ह्या गोष्टी जमल्या पाहिजे, म्हणजे फंक्शनल रिक्वायरमेंट आहे. कोणती कोणती आहे? S for S for sitting आहे, एस टी फॉर स्टँडिंग आहे, त्यानंतर वॉकिंग आहे, बेंडिंग आहे, रीडिंग आणि रायटिंग आहे, सीइंग बघता यायला पाहिजे, हिअरिंग आणि कम्युनिकेशन हे स्किल त्यांच्याकडे असावे लागतील. त्यातल्यात कोणते दिव्यांग इथे पात्र आहेत तर बघा, ज्याला पाच वेगवेगळे प्रकार संवर्ग ए बी सी डी आणि ई हे विद्यार्थी इथे पात्र आहे, ज्याला आपण म्हणतो ब्लाइंडनेस किंवा लोअर व्हिजन आहे, त्यानंतर डीफ आहे, हार्ड हिअरिंग आहे, वन आर्म आहे, बोथ आर्म आहे, वन लेग आहे, बोथ लेग, या पद्धतीने हे सगळे. त्यानंतर एस डी याला एम आणि M O D, I D, S L D, M I प्रकारचे. Multiple disability involving A to D above म्हणजे एकापेक्षा जास्त असेल तर ते उमेदवार सुद्धा इथे पात्र आहे. आता हे सगळे तुमचे प्रकार, एकदा हे प्रकार बघून घ्या. हे उमेदवार एम टी एस साठी फॉर्म भरू शकतात दिव्यांग कॅटेगरीचे. आता दुसरा जो पद आहे ते आहे हवालदार पद. या हवालदारा पदासाठी सुद्धा रिक्वायरमेंट या पद्धतीने हे त्यांना जमलं पाहिजे. याचे अब्रिव्हिएशन पुढे सांगतो मी तुम्हाला, याचा फुल फॉर्म काय होतो. त्याच पद्धतीने हार्ड हिअरिंग हे विद्यार्थी फॉर्म भरू शकता, ज्यांच्याकडे दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट असावं लागेल कमीत कमी चाळीस पर्सेंट पर्यंतचं. आता सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात आहे, त्यानुसार सर्टिफिकेट तुम्हाला काढणं गरजेचं आहे. हार्ड हिअरिंग असेल, one arm one leg, one arm leg, L C, A A V multiple disability A to D पर्यंत, बी पर्यंतचे म्हणजे हे बी पर्यंतचे दोन हे विद्यार्थी सुद्धा हवालदार या पदासाठी फॉर्म. सो दिव्यांगांसाठी पण ही संधी आहे, फक्त दिव्यांगत्वाचा प्रकार तुम्ही इथे लक्षात घ्या. जेव्हा ॲक्च्युली ॲड येते त्या ॲडमध्ये कोणत्या दिव्यांगत्वासाठीच्या जागा आहेत त्यानुसार पण तुम्हाला बघणं गरजेचं आहे. पण दिव्यांग असेल तर फॉर्म भरू शकता, नाही दिव्यांगत्वाचा जर जागा आली तर ओपनमध्ये तुमचा विचार केला जातोच. सो हे पण लक्षात घ्या. आता याचं बघितलं एज लिमिट जर बघितलं तर यांचं एज लिमिट तुम्हाला इथे सुद्धा एक्सटेन्शन म्हणजे एक्स्ट्रा तुम्हाला वय इथे दिलेलं आहे. जनरली बघा इथे एम टी एस साठी एज लिमिट काय अठरा ते पंचवीस आहे. एम टी एसचं एज लिमिट आहे अठरा ते पंचवीस आणि हवालदार पदासाठी अठरा ते सत्तावीस हे एज लिमिट आहे. यामध्ये जर तुम्ही पी डब्ल्यू डी म्हणजे पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी दिव्यांग असाल, दिव्यांग ओपन कॅटेगरीचे तुम्ही जर असाल तर ओपन कॅटेगरीतील दिव्यांगांना दहा वर्ष सवलत आहे दोन्ही ठिकाणी. म्हणजे ओपन कॅटेगरीचे उमेदवार तुम्ही जर असाल तर ओपनसाठी बघा इथे मी लिहितो एम टी एस आणि इथे लिहितो मी हवालदार. ओपन कॅटेगरीचे दिव्यांग असाल, मी इथे लिहितो दिव्यांग संदर्भातच मी तुम्हाला एज लिमिट सांगतोय. दिव्यांग दहा वर्ष सूट म्हणजे अठरा, इथे अठरा ते पंचवीस मध्ये दहा जर ॲड केले तर पस्तीस पर्यंत फॉर्म भरू शकतात एम टी एसला आणि हवालदारला अठरा ते सदोतीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम्ही जर तुम्ही जर ओबीसी कॅन्डिडेट असाल तर ओबीसी साठी सवलत तुम्हाला तेरा वर्ष आहे. ओबीसी दिव्यांग जर असाल तुम्ही तर तेरा वर्ष ॲड केले तर तुम्हाला होतात हे अठरा ते अडोतीस आणि इथे होतात अठरा ते चाळीस वर्षापर्यंत सवलत आहे. तुम्ही एस सी एस टीचे दिव्यांग असाल तर तुम्हाला पंधरा वर्ष अजून सवलत आहे. एस सी आणि एस टी यात पंधरा वर्ष जर ॲड केले तर अठरा ते चाळीस इथे आहे आणि इथे जर ॲड केले अठरा ते अठरा ते तुम्हाला दोन वर्ष वाढून म्हणजे बेचाळीस पर्यंत आहे. हे विद्यार्थी ह्या एज लिमिटपर्यंत इथे फॉर्म भरू शकतात. तो एकदम सिंपल करून मी तुम्हाला सांगितले. तुम्ही जर दिव्यांग असाल आणि तुम्ही जर यासाठी तयारी करत असाल तर निश्चितच हे लक्षात घ्या आणि तयारी लागा. तयारी करताना ignite academy चं ॲपच्या माध्यमातून तुम्ही जर तयारी केली तर तुमचा अभ्यास हा कमी कालावधीमध्ये जास्त होणार. बघा हा सिलेबस, याचे पी वाय क्यू काय पॅटर्न आहे, कसा पॅटर्न आहे, कसे प्रश्न काय डेप्थपर्यंत आहे हे समजून घ्यायला वेळ खूप जाणार आहे. पण तुम्हाला जर मार्गदर्शकाची भूमिका जर तुम्ही जर तुमच्या या प्रोसेसमध्ये आणली तर कमी कालावधीमध्ये चांगला अभ्यास होऊ शकतो. आता मगाशी तुम्हाला शॉर्ट फॉर्मचे हे लॉंग फॉर्म आहे हे पण लक्षात घ्या. जे दिव्यांग उमेदवार आहे ते हे त्यांचे शॉर्ट फॉर्म हार्ड हिअरिंग, नंतर वन आर्म, नंतर बोथ आर्म, हे सगळे फुल फॉर्म आहे. त्याचमध्ये फिजिकल रिक्वायरमेंटमध्ये हे बघा सिटिंग आहे, स्टँडिंग आहे, वॉकिंग आहे, बेंडिंग आहे, रिडिंग अँड रायटिंग आहे, सिंग आहे, हिअरिंग आहे, कम्युनिकेशन आहे, निलिंग अँड क्राउचिंग आहे, लिफ्टिंग आहे, मॅनिप्युलेशन विथ फिंगर्स आहे. ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात.
या संदर्भात तुम्हाला ignite academy बॅच अवेलेबल आहे. आता ही जी प्रोसेस आहे, ही एक्झामची प्रोसेस कशी होणार आहे बरं, ती पाच चार टप्प्यामध्ये ही एक्झाम होणार आहे. सी बी टी, नंतर P T, P M T आणि डी व्ही. म्हणजेच सी बी टीवरती तुमचं फायनल सिलेक्शन असणार आहे. सी बी टीचा जो पेपर तुमचा असतो, साधारणतः दोन पेपर आहे, सेशन वन आणि सेशन टू असे दोन पेपर असणार आहे. सेशन टूमध्ये सेशन वन हा क्वालिफाईंग आहे, सेशन वन हा क्वालिफाईंग आहे, सेशन टू हा काय आहे, हा स्कोरिंग आहे. म्हणजे दीडशे मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. पहिला जो पेपर आहे तुमचा जवळपास इथे तुम्हाला जर बघितलं तर एकशे वीस मार्काचा आणि हा दीडशे मार्काचा आहे आणि याच्यावरती फायनल सिलेक्शन आहे. या संदर्भातला पाठीमागचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे एक्झाम पॅटर्नबद्दलचा, तो व्हिडिओ एकदा तुम्ही बघून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल. पी ई टी म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे तुमची, याच्यावर सेपरेट लेक्चर माझं असणार आहे. पी एम टी म्हणजे फिजिकल मेजरमेंट पण असतं तुमचं, म्हणजे उंची आणि चेस्टवरती आहे. आणि डी व्ही म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला की सर आम्ही दिव्यांग आहोत तर आमचं फिजिकल इफिशियन्सी टेस्टमध्ये आम्हाला सवलत ही असते, त्याबद्दल सवलत तुम्हाला असणार आहे. त्याबद्दल सेपरेट मी व्हिडिओ घेतो याच्याबद्दलचा, पी ई टीबद्दल, पी एम टीबद्दलचा, तो व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. डी व्ही असणार आहे आणि मग फायनल सिलेक्शन तुमचं या सी बी टीच्या मार्कवरती होणार आहे. आता एक्झामचा पॅटर्न मी तुम्हाला आत्ताच बोललो त्या पद्धतीने बघा, इथे हा एकशे वीसचा पेपर फर्स्ट असतो आणि दुसरा जो पेपर आहे तुमचा म्हणजे दीडशे मार्कांचा असतो आणि ह्या पेपरच्या मार्कांवरती तुमचं सिलेक्शन होतं. आता हा पेपर क्वालिफाईंग होणं गरजेचं आहे, म्हणजे याला मिनिमम तुम्हाला स्कोअर करता आला पाहिजे. स्कोअर करताना तो त्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले तुम्हाला तीस, पस्तीस, तीस आणि वीस टक्के तुम्हाला मार्क पाहिजे कॅटेगरीनुसार आहे. मग याच्यामध्ये सेशन वनमध्ये मॅथ आणि रिजनिंगचे तुम्हाला वीस वीस प्रश्न आहे, साठ साठ मार्काला आहे. आणि सेशन टूमध्ये जनरल अवेअरनेस, इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शनचे पंचवीस पंचवीस प्रश्न, पंच्याहत्तर पंच्याहत्तर म्हणजे दीडशे मार्कांचा हा पेपर आहे. आणि या दीडशे मार्कांवरतीच तुमचं फायनल काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. आणि हा पहिला पेपर काय क्वालिफाईंग आहे, दुसरा पेपर हा स्कोरिंग असणार. अशा पद्धतीने ही एक्झामचं साधारणतः पॅटर्न तुमचा असणार आहे. आता याचा अभ्यास करताना तुम्हाला ignite academy च्या मार्गदर्शकांची नक्कीच मदत होत असेल तर लगेच बॅच जॉईन करा. बॅच चालू झालेली आहे, खाली स्क्रोल लाईनवरती नंबर येतो, त्या नंबरवर कॉल करा, विशेष माहिती घ्या. ignite academy चा ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट बॅच परचेस करा. ओके, तुर्तास मी थांबतो. अजूनही काही प्रश्न तुमचे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल शेअर करत चला आणि सबस्क्राईब करून ठेवा.